नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 18. आज घरात पूजा असल्याने सकाळपासून नुसती गडबड सुरू होती. ज्यांना लग्नाला आमंत्रित केलं नव्हतं त्यांना पूजेला बोलवण्यात आलं होतं. सकाळी लवकर उठून लता आणि त्यांच्या जावेने नैवेद्याचं जेवण करायला घेतलं होतं. सोबतीला मोठ्या जावेच्या सूनबाई देखील होत्या. आज सानवीचे घरचे देखील पूजेला उपस्थित राहणार होते. भटजी काका पूजेची तयारी मांडत होते. सानवी आवरून रूममध्ये एकटीच बसून होती. आज पूजा झाल्यावर त्यांच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार होती. अनेक जबाबदाऱ्या तिच्या खांद्यावर आल्या होत्या. आपण त्या निभावू शकू का असा राहून राहून तिला प्रश्न पडत होता. आता लग्न केलंय तर माघार घेऊन चालणार नाही हे देखील तिला माहीत होतं. सानवी, तू काही आता लहान नाहीयेस. लग्न ही आयुष्यातील खूप मोठी गोष्ट आहे. तितकीच ती मोठी जबाबदारी देखील आहे. तुला हे सगळं सांभाळता आलं पाहिजे. लहान मुलासारखं हट्टी वागून चालणार नाही. आरव तुला आधीपासून हवा होता. आज तो तुझ्या आयुष्यात आलाय तर तू त्याला नाकारून स्वतःच्या पायावर दगड पाडून घेऊ नकोस. राहिला प्रश्न पियाचा, तर तुला तिला टॅकल करता आलं पाहिजे. तू कॉलेजमध्ये असताना पाहिलेस, तुझ्यासोबत असणाऱ्या अनेक मुलामुलींची अफेअर्स होती. त्या सगळ्यांनी लग्न केलं असं काही नाही ना. काहींचं नातं टिकलं, काहींना फॅमिली प्रॉब्लेममुळे मूव्ह ऑन करावं लागलं. याचा अर्थ हा नाही की ते चुकीचे आहेत. काही गोष्टी त्या त्या वयात घडत असतात हे समजायला हवं तुला. पण पिया फार विचित्र आहे. सगळे म्हणतायत की तिने स्वतः आरवला नकार दिला. मग आता यांच्या मागे का लागलीय? काय कारण असेल त्यामागे? की आरवनं नकार दिल्याचा पश्चाताप होत असेल तिला? तसे आरव चांगले आहेत. त्यांचा फॅमिली वावर पण व्यवस्थित आहे. उधळ आणि बेजबाबदार नाहीयेत. पण ते समोर आले की मला माझं भान राहत नाही. मी पण ना खूप विचित्र आहे. सानवी स्वतःशीच हसली. दी, जीजूंची आठवण येतेय? हम्म. ती स्वतःच्या तंद्रीत बोलून गेली. इतक्यात तिला भान आलं. समोर कीर्तीला पाहून ती गोरीमोरी झाली. तू कधी आली? ती स्वतःला सावरत म्हणाली. जेव्हा तू जीजूंचा विचार करत होती तेव्हा. कीर्ती तिला चिडवत म्हणाली. असं काही नाहीये. बस ना तू. अरे बसतेस काय? खाली पूजेची सर्व तयारी झालीय. सगळेजण तुझी वाट पाहतायत. दीदी, जीजू असले हँडसम दिसतायत ना? एकदमच भारी. कीर्ती डोळे मिचकवत म्हणाली. हम्म. सानवीने लाजून हुंकार भरला. बरं चल, आपल्याला खाली जायचंय. पूजा सुरू करायची आहे. कीर्ती म्हणाली. तिने सानवीला सोबत घेतलं आणि दोघी खाली यायला निघाल्या. सगळेजण सानवीची वाट पाहत होते. सानवीला येताना पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. ग्रीन कलरची साडी, त्याला गोल्डन जरीचे काठ, हातात किणकिणणाऱ्या बांगड्या, पायातील पैंजणांचा नाद, कपाळावर कोरलेली टिकली, नाकात नथेचा साज.
अगदी लावण्यवती दिसत होती सानवी. तिच्या हातातील बांगड्यांची किणकिण कानावर पडताच त्याने मागे वळून पाहिलं. तिचं खुललेलं रूप पाहून त्याच्या काळजात धडधड झाली. ती त्याच्या शेजारी येऊन बसली तसं त्याने स्वतःला सावरलं. लगेचच पूजेला सुरुवात झाली. दोघेही मनापासून पूजा करत होते. दोघांचा जोडा अगदी लक्ष्मी-नारायणाचा जोडा वाटत होता. त्यांचं नातं एकेक पायरी वर चढत होतं. त्या दोघांना पाहून त्यांच्या घरच्यांच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं. पूजा संपन्न झाली तसं आरती करून नैवेद्य दाखवण्यात आला. एकेक करत सगळेजण पूजेला उपस्थित राहत होते. सगळेजण मनापासून त्या दोघांना आशीर्वाद देत होते. आरव राजसोबत बोलत असताना त्याचा मोबाईल वाजला. अननोन नंबरवरून कॉल होता. एक दोन वेळा त्याने त्या कॉलकडे दुर्लक्ष केलं पण तिसऱ्यांदा मात्र वैतागून त्याने कॉल रिसीव्ह केला. तो बाजूला निघून आला. हॅलो. केलंस ना स्वतःच्या मनासारखं? मी तुला म्हणत होते मला तुझ्याशी लग्न करायचंय. असं असताना त्या सानवीसोबत लग्न केलंस. आता मी तुला सोडणार नाही आरव. नाही तुम्हाला दोघांना त्रास दिला तर पिया नाव लावणार नाही. तुझ्या बायकोला सांगणारे तू हे लग्न का केलंस ते. माझ्या इशाऱ्यावर लग्न केलंस तू. तिच्यासाठी नाही. माझ्यासाठी केलंस तू. पिया किंचाळत बोलत होती. झालं तुझं किंचाळून? नसेल तर अजून किंचाळ. काय करणार आहेस तू? सानवीला सांगणार आहेस ना? जा सांग. बिनधास्त सांग. मग मी जे करेन ते सहन करायची देखील तयारी ठेव. तू जरी माझ्यासमोर कंडिशन ठेवली असलीस तरी लग्न मी माझ्या मर्जीने केलंय पिया. मला सानवीसोबत मनापासून लग्न करायचं होतं म्हणून केलंय. तुझ्या इशाऱ्यावर नाचणारा नाहीये मी. माझं प्रेम होतं म्हणून तू मला कसंही वापरशील असं नाहीये हां. तू जे हवंय ते कर. मी हँडल करायला समर्थ आहे. आरव तिला सुनावत म्हणाला. मी तिला तुला सोडून जायला भाग पाडेन. पिया म्हणाली. तरी पण मी तिच्यावर प्रेम करेन. आरव ठामपणे म्हणाला. परिणाम भोगायला तयार राहा. कारण यापुढे तुझं आयुष्य सोपं नसणार आहे. पिया चवताळत म्हणाली. त्याने तिच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करत कॉल कट केला आणि आत निघून आला. दुपारी जेवणाच्या पंगती बसल्या. पाहुण्यांची, जवळच्या व्यक्तींची ये-जा सुरू होती. आरव आणि सानवी त्यांच्याशी अगदी हसून बोलत होते. सानवी. लताने त्यांना हाक मारली. हां आई. बाळ, तू साडी चेंज करून घे. संध्याकाळी परत तुला असंच आवरायला लागणार आहे. थोडावेळ दुसरी साधीशी साडी नेस. लता तिची अवघडलेली अवस्था पाहत म्हणाल्या. हो चालेल आई. सानवी म्हणाली. तिलादेखील एवढी भरजरी साडी आणि हे अंगभर दागिने घालून कंटाळा आला होता. पडत्या फळाची आज्ञा समजून ती पटकन रूममध्ये निघून गेली. ती रूममध्ये आली तसं तिने सुटकेचा श्वास सोडला. खूप कंटाळली होती ती या साडीत. तिला एवढ्या भरजरी साड्यांची सवय नव्हती. लगेचच चेंज करायला वळली. इतक्यात तिच्या रूमडोअरवर नॉक झालं. आता कोण आलं असेल? ती दरवाजा उघडायला निघून गेली. तिने रूमचा दरवाजा उघडला तर समोर आरव उभा होता.
तुम्ही? तिने डोळे मोठे करत विचारलं. हां मीच. असं भूत बघितल्यासारखं काय करतेय? तो आत येत म्हणाला. तुम्ही असे का आलात? आईंना समजलं तर कसं वाटेल? बाहेर सगळी मोठी मंडळी आहेत. ती म्हणाली. हां असू दे ना. ती सगळी सज्ञ मंडळी आहेत. आधीसारखं नाहीये. आपल्यासारखीच आजच्या जमान्यातील आहेत. त्यांनाही भावना आहेत. ते आपल्या फिलिंग्ज समजू शकतात. तू काल पण हाच डायलॉग मारला, आज पण तोच. व्हेरिएशन आण थोडे. तो दरवाजा लावत म्हणाला. काहीही बोलता तुम्ही. ती थोडं चिडत म्हणाली. यात काहीही बोलण्यासारखं काय आहे मला समजत नाही. तो खांदे उडवत म्हणाला. अहो पण मला चेंज करायचंय. मी जास्त वेळ रूममध्ये थांबू शकत नाही. खाली जायचंय. ती म्हणाली. अगं मग कर ना. मी कुठे अडवलंय? काहीही असतं तुझं सानवी. तो म्हणाला. आरव, मुद्दाम छळू नका. ती म्हणाली. मी अजून छळायला सुरुवातच कुठे केलीये? तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तो तिच्या जवळ येऊ लागला तसं ती दोन पावलं मागे सरकली. मागे का जाते? बेडवर पडशील. नंतर मला नाही दोष द्यायचा. मी तर तुला फक्त भेटायला आलोय. एवढी सुंदर दिसतेस तू. एक कॉम्प्लिमेंट तर बनतेस ना? तो तिला छेडत म्हणाला. कॉम्प्लिमेंट म्हणजे? ती म्हणाली. या सौंदर्याची तारीफ तर बनतेच ना सानवी. हा साजशृंगार, ही घायाळ करणारी अदा, नाजूक ओठांची थरथर, या झुपकेदार पापण्यांची उघडझाप, ही मोहरणारी काय सगळं माझ्यासाठीच आहे ना? तो तिच्यावर झुकत म्हणाला. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तिच्या नाजूक कमरेवरून त्याचे हात फिरत होते. तिच्या चेहऱ्यावरचे सलज्ज भाव त्याच्या काळजाची धडधड वाढवायला पुरेसे होते. तिच्या केसात माळलेला फुलांचा सुगंध त्याला वेडावत होता. नकळत तिचे हात त्याच्या छातीवर विसावले. सानवी. हं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये, सुखात दुःखात, आयुष्यात येणाऱ्या आव्हानांशी लढताना प्रत्येक वेळेस मला तुझी साथ हवीय. मी कितीही चुकलो तरी मला ओरड, शिक्षा कर, चीड, रागव, तुझ्या मनाप्रमाणे वागायला लाव, पण मला सोडून जाऊ नकोस. तो मनापासून म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिने पटकन मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेत बरंच काही होतं. सुखाची इच्छा तर काहीतरी घडणाऱ्याची नादी देखील होती. अशी का पाहतेस? त्याने विचारलं. काही प्रॉब्लेम आहे का? ती म्हणाली. असेल तर माझ्यासोबत राहशील की सोडून जाशील मला? त्याने उद्गदित स्वरात विचारलं. मान्य की मी तुमच्याशी एका कंडिशनखातर लग्न केलंय. पण म्हणजे असं नाही की उठसूट मी तुम्हाला सोडून जाईन. मान्य की मी लग्नाच्या वेळेस माघार घेत होते. पण आता आपलं लग्न झालंय. छोट्या छोट्या कारणांवरून रागावून निघून जाईल असं होणार नाही. मी फक्त तुमच्याशी जोडले गेले नाही तर या घराशी, इथल्या माणसांसोबत जोडले गेलेय. या घरची सून आहे मी आणि मला याचं भान आहे. ती स्पष्ट शब्दात म्हणाली. Thanks. त्याने तिला जवळ घेऊन छातीशी कवटाळलं. चलबिचल झालेलं मन थोडं का होईना शांत झालं होतं. पण त्याला माहीत नव्हतं, बाहेर काहीतरी त्याची आतुरतेने वाट पाहत होतं. काय होतं ते? पिया की अजून काही? सानवीला भेटून आरव बाहेर निघून आला. तो अनुष्काला भेटायला जाणार इतक्यात अंशने त्याला हाक मारली. आरव. हां काय रे? आरव मागे वळत म्हणाला. तुझ्यासाठी एन्व्हलप आलंय. अंश त्याच्या हातात खाकी एन्व्हलप देत म्हणाला.
बरं बघतो. ऐक ना, तू जरा केटरिंगवाल्यांसोबत बोलून घे. कदाचित रात्री जास्त माणसं असतील. कुणाला काही कमी पडायला नको. आरव म्हणाला. हो, मी बोलतो त्यांच्याशी. बरं ठीक आहे, मी आलोच. आरव अनुष्काला भेटायला निघून गेला. दुपारी जेवण वगैरे आवरून तो आराम करायला त्याच्या रूममध्ये आला. गेले काही दिवस त्याची खूप धावपळ झाली होती. नुसती शारीरिक नव्हे तर मानसिकरित्याही खूप थकला होता तो. त्याला आरामाची गरज होती. तो बेडवर पडायला जाणार इतक्यात त्याला काहीतरी क्लिक झालं. तो पटकन कपाटापाशी आला. मगाशी अंशने त्याला जो एन्व्हलप दिला होता तो त्याने तसाच उचलून ठेवला होता. त्यात काय आहे हे पाहायला म्हणून त्याने तो एन्व्हलप हातात घेतला. त्याने एन्व्हलप उघडून पाहिला. आत असणारे फोटो पाहून त्याचे डोळे विस्फारले. तो एक एक करून ते फोटो नजरेखालून घालू लागला. हे सर्व काय आहे? हे सगळे फोटो? नाही, हे कसं शक्य आहे? तो शॉक लागल्यासारखं एक एक फोटो पाहू लागला. हे फोटो पियाने तर पाठवले नसतील? तीच म्हणाली होती ना की ती आम्हाला सोडणार नाही. तीच असणार. पण तिच्याकडे हे फोटो कुठून आले? हे सर्व काय चालू आहे? आयुष्यातील एवढ्या मोठ्या महत्त्वाच्या क्षणांचा निर्भेळपणे आनंद घेता येत नाहीये. मला याचा पाठपुरावा करावा लागणार आहे. लोकांचं लग्न झाल्यावर ते किती आनंदात असतात. आमच्याकडे मात्र सगळ्याच्या आनंदी आनंद आहे. हे फोटो नीट उचलून ठेवायला लागणार आहेत. काही करून हे फोटो सानवीच्या हातात पडता कामा नयेत. तो स्वतःशी म्हणाला. त्याने ते फोटो नीट उचलून ठेवले आणि बेडवर आडवा झाला. आत्तापर्यंत आलेली झोप कुठेतरी गायब झाल्यासारखी झाली होती. आयुष्याने मांडलेल्या डावात आरव अलगद अडकत चालला होता. पण बाहेर यायचा एकही मार्ग त्याला सापडत नव्हता. फायर, फायर, उठ चल. थोड्या वेळात लोक यायला लागतील. अनुष्का त्याला उठवत म्हणाली. अरे यार, आत्ताच तर झोपलो होतो ना? हो माहितीये मला. आता उठायची कृपा कर. जी काही झोप असेल ती रात्री काढ. तसंही सानवी काय तुला जवळ घेणार नाही. सो मस्त घोरत पड. तू मला चिडवतेस, टोमणे मारतेस की? आरव म्हणाला. तुला जे समजायचं ते समज. पण आता उठून आवरून घे. सांज तुझ्यासाठी कॉफी घेऊन येईन. ती पी आणि खाली ये. अनुष्का म्हणाली. ओके येतो. पण तू एवढी तणतणतेस का? त्याने विचारलं. मग काय करू? मला आज रात्री परत जायला निघायचंय. मी आकाशला म्हणाले होते की नंतर येते. पण हे ऑफिसवाले सुखाने जगू देत नाहीत. अनुष्का चिडत म्हणाली. सध्या सगळेच आपले दुश्मन बनलेत. असो, तू एक काम कर, नेक्स्ट मंथमध्ये सुट्टी टाकून ये. नेक्स्ट मंथमध्ये तू ये तिकडे. मस्त एन्जॉय करू. या वातावरणापासून तुला थोडा रिलीफ मिळेल. हो चालेल, मी आवरून आलो. आरव फ्रेश व्हायला निघून गेला. थोड्या वेळात आरव आणि सानवी आवरून खाली आले. हळूहळू माणसांची ये-जा वाढायला लागली. रात्री उशिरापर्यंत कोण ना कोण येतच होतं.
उद्या सकाळी कामावर जायचं असल्याने अनुष्का त्यांचा निरोप घेऊन रात्री लवकर जायला निघाली. जाताना आरवसोबत बरंच काही बोलणं झालं होतं तिचं. ती निघाली तेव्हा दोघेही भावूक झाले होते. नाईलाज असल्यामुळे तिला जावंच लागलं.
रात्रीचं जेवण वगैरे आवरून अर्धेजण झोपायला निघून गेले. आरवच्या बहिणी आणि मोठी वहिनी सानवीला तयार करत होत्या. सानवीच्या मनाची घालमेल सुरू होती. आज आरवला कसं समजवायचं, काय सांगायचं याबद्दल तिच्या मनात शब्दांची जुळवाजुळव सुरू होती. परफेक्ट सानवी, खूप सुंदर दिसतेयस. आज भाऊजींचं काही खरं नाही. आरवची वहिनी सानवीला चिडवत म्हणाली तसं तिने लाजून मान खाली घातली. सानवी, तुमच्या रूमकडे जायला निघूया. तुझं सामान आधीच तिकडे नेऊन ठेवलंय. हां. ती कसंबसं म्हणाली. वहिनी तिला त्यांच्या रूमकडे घेऊन आल्या. त्यांनी तिला रूममध्ये सोडलं आणि त्या माघारी फिरल्या. रूममध्ये पाऊल टाकताच तिच्या छातीत धडधडू लागलं. तिने स्वप्नात जशी रूम पाहिली होती अगदी तशीच रूम डेकोरेट केली होती. सेंटेड कँडल, रेड रोजचं डेकोरेशन, बेडवर अंथरलेली फुलांची चादर, अगदी माहोल तयार झाला होता. तिने आवंढा गिळला. बापरे सानवी, तुझं स्वप्न खरं तर होणार नाही ना? नाही नाही, माझी खरंच अजून मानसिक तयारी झाली नाहीये. पण आरव माझं ऐकतील का? त्यांना ऐकावंच लागेल. पण नाहीच ऐकले तर मग मी काय करू? ही गोष्ट अशी आहे जी कुणाला सांगूही शकत नाही. आरव माझा विचार करतील का? का करतील सानवी? तू कधी त्यांचा विचार केलास का? भर लग्नात नकार दिलाय तू त्यांना. असं असून पण बरे वागतात ते तुझ्याशी. तू आधीच घाबरू नकोस. निदान त्यांना सांगायचा प्रयत्न तरी कर. ती स्वतःला हिंमत देऊ लागली. ती विचारात असताना त्यांच्या रूमचा दरवाजा उघडण्यात आला. ती श्वास रोखून त्याची चाहूल घेऊ लागली. तो आत आला तसं त्याने दरवाजा बंद करून घेतला. ती पटकन मागे फिरली. त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. वाईन कलरच्या नेटेड साडीत ती खूप गॉर्जियस दिसत होती. तिच्या गोऱ्या रंगावर साडी अगदी उठून दिसत होती. गळ्यात एकच छोटं मंगळसूत्र होतं. हातात बांगड्या. चापूनचोपून नेसवलेल्या साडीत तिची फिगर अगदी उठून दिसत होती. या मूर्तिमंत सौंदर्यावरून त्याची नजर हटता हटत नव्हती. तो जसजसं तिच्या जवळ येऊ लागला तसंतसं तिच्यात अस्वस्थ चुळबुळ सुरू झाली. नजर खाली झुकली होती. तो मात्र भान हरपून तिच्याकडे पाहत होता. तिला न्याहाळता न्याहाळता तो कधी तिच्यापर्यंत येऊन पोहोचला त्याचं त्याला समजलं नाही. सानवी. त्याने तिला हळुवारपणे साद घातली. अहो, ते मला. ती अस्वस्थ होत एकेक शब्द उच्चारू लागली. मला काय? त्याने पुढे होत तिचा हात हातात घेतला. काही नाही, ते म्हणजे. तिला कसं बोलावं ते सुचत नव्हतं. बोल ना, इतकी अडखळतेयस का? आधीच तू इतकी सुंदर दिसतेस, त्यात तुझ्या नाजूक ओठांची थरथर पाहून मन अस्वस्थ होतंय. तो तिच्यावर झुकत म्हणाला. अहो. तिने चमकून वर पाहिलं. त्याची इंटेन्स नजर तिच्यावर रोखली गेली होती. आत्ता जर आपण काही बोललो नाही तर काही खरं नाही हे तिच्या लक्षात आलं होतं. मला थोडा वेळ हवाय. ती कसंबसं म्हणाली. मी नाही दिला तर? त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. अहो, हे बघा. बघतोच आहे. तुझ्याकडे पाहिल्याशिवाय राहवतंय तरी कुठे? त्याने हलकेच तिच्या गालावर अंगठा रब करत म्हटलं. माझ्या मनाची तयारी झाली नाहीये, प्लीज. बरं ठीक आहे. तू एवढं म्हणतेयस तर मी तुला वेळ देईन. पण.
पण काय? तिने प्रश्नार्थक चेहरा करत विचारलं. पण मी आपल्यातील खास क्षण मात्र मिस होऊ देणार नाही. आज आपली पहिली रात्र आहे. मला माझ्या सानवीचा सहवास हवाय. पूर्ण नाही, पण थोडातरी तिच्यावर मला अधिकार हवाय. मला ही रात्र माझ्या पद्धतीने स्पेशल बनवायचीय, ज्यासाठी तू मला अडवू शकत नाहीस. तो तिच्या गोऱ्या कमरेवरून बोट फिरवत म्हणाला. त्याचा स्पर्श तिच्या अंगावर शहारे फुलवत होता. त्याच्या या बोलण्यावर कसं रिॲक्ट व्हावं हेच तिला कळत नव्हतं. पण म्हणजे? पण म्हणजे इतकंच की हे सौंदर्य माझं आहे आणि यावर फक्त माझा अधिकार आहे, जो तू नाकारू शकत नाहीस. तो तिला अलगद दोन्ही हातावर उचलत म्हणाला. अहो सोडा ना, काय करताय? सानवी म्हणाली. करत तर काहीच नाहीये, पण तू छळलं तर मी स्वतःवर ताबा नाही ठेवू शकणार. तू स्वतःकडे पाहिलंय? एवढं संयमी कोण असेल ज्याच्याकडे एवढी सुंदर बायको असताना तो स्वतःला तिच्या जवळ जाण्यापासून अडवेल? तो तिला बेडवर ठेवत म्हणाला. पण तुम्हीच तर म्हणालात की. तिने भीत त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्यावर झुकला होता. तिचं सौंदर्य त्याला तिच्याकडे खेचत होतं. मन तर करत होतं की तिच्यावर पूर्ण अधिकार सांगावा, पण तो कसंबसं स्वतःला अडवत होता. असं असलं तरी तिच्यापासून दूर राहणं त्याला मंजूर नव्हतं. हट्टी होता तो. ज्या क्षणी त्याला वाटलं की फक्त सानवीच त्याला हवी, त्या क्षणी त्याने तिला आपल्या आयुष्यात आणायचं पक्कं केलं होतं. पण आज तो तिच्या शब्दाचा मान राखणार होता. पण त्याच्या स्टाईलने. असं का पाहता? तिने भीतीने आवंढा गिळत विचारलं. पाहतोय, इतकं सुंदर कसं कुणी असू शकतं? तुला कधीच असं वाटलं नाही का की तू खूप हॉट आहेस म्हणून? बघ तुला पण किती गरमी होतेय. तो तिला चिडवत म्हणाला. त्याची इंटेन्स नजर, त्यात त्याचं असं बोलणं तिला अगदीच छळत होतं. तो बोलत एक होता आणि वागत दुसरंच होता, त्यामुळे थोडी घाबरली होती ती. त्याने तिच्यावर झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याचा हात तिच्या कमरेवरून फिरत तिच्या मानेवर आला. त्याच्या स्पर्शाने ती फ्रीज झाली. त्याचे ओठ हळूहळू तिच्या गालांकडे सरकले. खरंच खूप सुंदर दिसत होती सानवी. त्याच्या संयमाची आज खरी कसोटी होती. त्याने तिच्या ओठांच्या साईडला त्याचे ओठ टेकवले तसं तिने घाबरून त्याचा शर्ट मुठीत गच्च पकडला. मी तुला आधीच म्हणालोय, भले तुझी कंडिशन मी मान्य केली असेल, पण आजची रात्र माझ्या पद्धतीने स्पेशल बनवणार. त्याने अलगद तिच्या मानेवर ओठ टेकवले. आरव. तिच्या तोंडून अस्पष्ट हुंकार बाहेर पडला. त्याने तिला अलगद आत ठेवलं. गुलाबाच्या पाकळ्या तिच्या कमरेवर विराजमान झाल्या होत्या. त्याने अलगद ओठांनी त्या पाकळ्या दूर सारल्या तसं तिच्या छातीत धडधडलं. त्याने तिच्या शेजारी आडवं होत तिला मिठीत घेतलं. तो तिला एकटक न्याहाळत होता. असं नका ना पाहू प्लीज. तिने त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. मग कसं पाहू तेही सांग. कारण पाहून समाधान होतच नाहीये माझं. तुला नाही वाटत माझ्या जवळ यावं म्हणून? खरं उत्तर हवंय मला. कारण मला खरंच स्वतःला अडवता येत नाहीये. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. त्याने अलगद तिच्या ब्लाऊजची not loose केली. अहो. पुढे माझ्या प्रश्नांचं उत्तर नाही दिलं तू मला. तो तिच्या मानेवर नाक घुसळत म्हणाला. वाटतं पण.
पण विश्वास नाहीये माझ्यावर. मी तुला माझं बनवून दगा दिला तर? म्हणून जवळ घेत नाहीयेस मला? त्याने स्पष्ट विचारलं. असं नाहीये अहो. तुम्ही अजून मला ओळखलं नाहीये. मी मनात आणलं तर कुठल्याही मोठ्या संकटातून आपलं नातं बाहेर काढू शकते. मग प्रॉब्लेम काय आहे? मला थोडा वेळ हवाय इतकंच. तुम्हाला आठवतंय ना, मी स्वतःहून या लग्नाला होकार दिला होता. माझ्या मनात नसतं तर सुरुवातीलाच नकार दिला असता. मला फक्त थोडा वेळ हवाय. असं नाही की फिजिकली जवळ आलो तरच मनात प्रेम निर्माण होतं. ती म्हणाली. मी कुठे असं म्हणालोय? पण. ओह सॉरी. माझ्या आलं लक्षात. मीच बहकलो होतो. Really sorry. Good night. तू झोपून घे, दमली असशील. तो स्वतःला सावरत म्हणाला. आरव. सानवी म्हणाली. सानवी, नको जास्त विचार करूस. तू चेंज करून घे आणि झोपून जा. गेले काही दिवस तुझीही दगदग झाली असेल. वास्तवाची जाणीव होताच तो चांगलाच भानावर आला होता. मला तुम्हाला हर्ट करायचं नव्हतं आरव. सानवी म्हणाली. तू मला हर्ट केलं नाहीयेस सानवी. उगाच अतिविचार करू नकोस. रिलॅक्स हो आणि आराम कर. मी बाहेर आहे. तो उठून गॅलरीत निघून गेला. ती मात्र तो गेला त्या दिशेला पाहत राहिली. माझी मनस्थिती दोलायमान झालीय आरव. तुम्ही मला हवेदेखील आहात आणि भीती पण वाटते. तुम्हाला गमावून मी जगू शकणार नाही. आता तर नाहीच नाही. असं नाहीये की फक्त तुम्हाला माझी ओढ वाटतेय, तर मलाही तुमची ओढ वाटतेय. तुम्ही स्पर्श केलात की माझी जी अवस्था होते ना, ती मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. पण जोपर्यंत मी या नात्यात शुअर नाही तोपर्यंत मी पुढे जाऊ शकणार नाही. ती स्वतःशीच म्हणाली. तर हा भाग इथे संपलेला आहे. पुढची कथा आपण पुढील भागात बघू. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका व आपल्या मित्रमैत्रिणींना देखील नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.